माता भगिनींचं मी खास करून कौतुक करतो. या ठिकाणी उपस्थित सहभागी झालेले अनेक असंख्य तरुण, त्यांचंही मी या ठिकाणी कौतुक करतो. सर्वप्रथम या ठिकाणी खरं तर लाज वाटते गृहमंत्री देशाच्या म्हणायला, मनुवादी विचारसरणीचा हा टकलू हैवान आणि त्याला बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल इतका तिरस्कार आहे. किती तिरस्कार असावा आपल्याला माहित आहे. आपण फुले शाहू आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते. बाबासाहेब आंबेडकर नसते तर आपली काय अवस्था यांनी करून ठेवलेली होती आपण पाहिलेलं आहे. आणि त्याच प्रवाहामध्ये पुन्हा घेऊन जाण्यासाठी यांचं षडयंत्र चालू आहे का काय, असं या ठिकाणी शंका उपस्थित केली जाते. या देशामध्ये यांची सत्ता आहे आणि सत्ता असताना सुद्धा जाती जातीमध्ये भांडणं लावायचं, महापुरुषाचं या ठिकाणी अवमान करायचा, या ठिकाणी काही जातींचा विशेष करून मागासवर्गीय जात असेल, या ठिकाणी मुस्लिम समाज असेल, यांचा तिरस्कार करायचा, अशा पद्धतीचा द्वेष या भारतामध्ये सबंध भारतभर चालू आहे. खरं तर काय चाललंय हे कळत नाही. परभणीतला तो माती फिरू, त्यांनी पुतळ्याच्या, बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याजवळ असणारी जी प्रतिमा होती संविधानाची, त्याची मोडतोड केली. काही गरज नव्हती. काय त्याला संबंध, कधी पुतळा बसवलेला आहे, कधी त्याची प्रतिमा बसवली आहे, परंतु द्वेष द्वेष त्यांच्या मनामनामध्ये भरलेला आहे. आणि हा द्वेष त्या दिवशी अमित शहाच्या तोंडावर आला. जो पोटात होता ते ओठात आला. म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि त्यांची पिलावळ यांच्या मनामध्ये बाबासाहेबांनी त्यांचा समाज यांच्याबद्दल इतका प्रचंड या ठिकाणी द्वेष आहे. आणि त्या द्वेषापोटी देशातलं सर्वोच्च सभागृह असलेल्या सभागृहामध्ये काय म्हणतोय की जितक्या वेळी तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्याल तितक्या वेळी जर भगवानाचं नाव घेतलं असतं, देवाचं नाव, आम्हाला काय कोणाला देवाचं नाव घ्यायला आम्हाला विरोध नाही, परंतु बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचा त्याचा द्वेष या ठिकाणी आपण तपासून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि बाबासाहेबांचं जितक्या वेळी नाव, आता राहुल गांधी असतील, काँग्रेस, त्यांची त्यांची भूमिका आहे, त्यांचा विचार आहे, ते त्यांनी सभागृहामध्ये मांडला. आणि तो तुम्ही का बाबासाहेबांचं हमेशा नाव घेता? अरे बाबासाहेब आमचा श्वास आहे, बाबासाहेब आमची ऊर्जा शक्ती आहे. आम्ही उठलं की जय भीम म्हणतो आणि झोपलं की तरी एखादा फोन आला की जय भीम म्हणतो. आता आमच्या परंडा शहरामध्ये आणि जिल्ह्यातले आमचे काही चळवळीत आणि इतर चळवळीतली लोक, चळवळीच्या बाहेरची लोक सुद्धा आम्हाला जय भीम म्हणतात. त्यांना सुद्धा कळलंय बाबासाहेब काय आहेत. आणि हा द्वेष या भाजपच्या लोकांच्या मनामध्ये आहे आणि म्हणून त्यांनी बाबासाहेबांचा भरगच्च सभागृहामध्ये द्वेष केला. आणि या ठीक आहे, आजपर्यंत तुम्ही अनेक जातीबद्दल, अनेक देवदेवताबद्दल, अनेक धर्माबद्दल बोलले, त्यांनी त्या ठिकाणी संयम दाखविला, परंतु आज या ठिकाणी तुम्ही चुकीच्या ठिकाणी हात लावलेला आहे बांधव. त्यांना इशारा आहे माझा. आज या ठिकाणच्या महिला, आज छोट्या छोट्या मुली यांनी या ठिकाणी विचार व्यक्त केला आहे. बाबासाहेबांची ऊर्जा शक्ती असणारी ही आजची आमची पिढी उद्याचा भारताचं भविष्य आहे. त्यांच्या भावना तुम्ही आज या ठिकाणी ऐकून घेतल्या. बाबासाहेबाबद्दल जर कुणी जर या ठिकाणी वाईट शब्द अपप्रचार करत असेल तर आज या ठिकाणचा जो समाज आहे हा विखुरलेला समाज आज बाबासाहेबांच्या नावाने एक झालेला आहे. मी या ठिकाणी प्रशासनाला सांगू इच्छितो, भारतीय जनता पार्टीच्या RSSच्या लोकांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी तात्काळ गृहमंत्री अमित शहाचा राजीनामा घ्या आणि त्यांना या ठिकाणी हद्दपार करा. तडीपार असलेला हा व्यक्ती भारताच्या गृहमंत्री पदावर बसवलाय. काय बोलायचं हे कळतंय त्याला? चुकीच्या ठिकाणी बोललाय. आजपर्यंत लोकांनी समजून घेतलं, जाऊ द्या, बोलला असेल, बोलत असतील, परंतु ही बाबासाहेब आंबेडकरांचा जनसागर आहे, हा निळा समुद्र आहे, हा तू थोपवू शकणार नाही. आता सांगितल्याप्रमाणे आगामी काळामध्ये याची दखल घेतली जाईल, फिरायचं मुश्किल होईल. या ठिकाणच्या मुलींच्या भावना आपण लक्षात घ्या. ह्या इतक्या पोटतिडकीनं का बोलल्यात? काय केलं होतं त्या सूर्यवंशीनं? बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं प्रभावित झालेला हा वकील होण्यासाठीचं ज्ञान शिक्षण घेत असणारा हा विद्यार्थी त्या ठिकाणी त्याची भावना व्यक्त करण्यासाठी आपल्यासारखंच शांततेच्या मार्गाने रस्त्यावर आला. त्याची चूक होती काय? बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल जर कुणी काय बोललं तर हा समाज कदापि शांत बसणार नाही. त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी परभणीचा अनेक समाजातले आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमी रस्त्यावर आले. कोमिंग ऑपरेशन केलं. काय होतं कोमिंग ऑपरेशन? घरात धरून धरून बाया आणल्या, महिला मुली आणल्या, तरुण आणले आणि पोलिसांनी निवार तोडलं. हा पद्धत असते का नाही? मारायची पद्धत असते का नाही? बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं, बाबासाहेबांसाठी रस्त्यावर आलेला कार्यकर्ता काय मारायची पद्धत आहे? जेलमध्ये तुम्ही अटक केलेला असताना त्याचा मृत्यू झाला. काय झालं त्या पोलीस प्रशासनाला? काय मिळालं? आंबेडकर विचाराच्या एका कार्यकर्त्याचा जीव घेऊन काय मिळालं? हा या प्रवृत्तीला माझा सवाल आहे. किती तुम्ही या ठिकाणी बळी घेणार आहेत?
या ठिकाणी आता अंत पाहू नका. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये आम्हाला संविधान दिलंय. या संविधानामुळे त्या संविधानाची पायमल्ली आम्ही होऊ देत नाहीत. बुद्ध बाबासाहेबांनी आम्हाला बुद्ध धर्म दिलाय आणि त्या बुद्ध धर्माच्या अनुषंगानं आज आम्ही शांततेनं मोर्चा काढलाय. या शहरातल्या, तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या आणि आता महाराष्ट्रातल्या तमाम लोकांनी हा मोर्चा पाहिलेला आहे. आमच्या माता भगिनी, मुली असतील, तरुण असतील, या ठिकाणी ज्येष्ठ माणसं आहेत, या ठिकाणी दिव्यांग बांधव आहेत, या मोर्चामध्ये सहभागी झाले. आम्ही सांगितलं की आपल्याला बाबासाहेबांच्या विचारासाठी एकत्र यायचं आहे, आपल्याला निषेध व्यक्त करायचा आहे, आपल्या भावना शासनापर्यंत अमित शहाच्या आता दादांना सांगितल्याप्रमाणे त्याच्या कानात रात्रभर जय भीम जय भीम गेलं पाहिजे. हीच भावना घेऊन सर्वांनी शांततेनं या ठिकाणी मोर्चा काढला. मोर्चामध्ये सर्वांनी जे संयोजकांनी सूचना दिल्या त्या सूचनाचं आपण पालन केलं. मी पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो, गुन्हे साहेब या ठिकाणी असतील, पोलीस अधिकारी या ठिकाणी असतील, बाबासाहेब आंबेडकरांचा आम्ही अनुयायी आहोत, संविधानाला मानणारे आम्ही आहोत. ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, आमची सगळी तयारी आहे, आम्ही अंगावरचे कपडे सुद्धा काढून देतो. त्या मोदीला सांगा, त्या शहाला सांगा, ही आंबेडकरी समाज अंगावरचे कपडे द्यायला मागं पुढे बघत नाही आणि वेळ प्रसंगी तुमच्या अंगावरचे कपडे सुद्धा फाडून घ्यायला विसरणार नाही, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी मी जास्त बोलणार नाही. पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतोय की आपण आम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं. आगामी काळात सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं ज्या ज्यावेळी आपल्याला न्याय हक्कासाठी रस्त्यावर यावं लागेल त्या त्यावेळी आपण अशाच पद्धतीनं सर्व माता भगिनीनं या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद द्यावा. तुम्ही हा आमचा मोर्चा नाही, हा समस्त आंबेडकरी समाजाचा हा मोर्चा आहे आणि ही आपली भावना निश्चितच त्या मोदीपर्यंत गेली असेल, शहापर्यंत गेली असेल, फडणवीस पर्यंत गेली असेल. त्या परभणीमध्ये ज्यांनी कोंबीर ऑपरेशन केलं, या सूर्यवंशीची हत्या केली, मी हत्याच म्हणतो कारण त्याला असं चित्र विचित्र पद्धतीनं त्याला मारलं आणि त्याचा मृत्यू झाला, म्हणजे ही हत्याच आहे. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी त्या कटामध्ये सहभागी जे अधिकारी असतील त्यांचा तात्काळ निलंबन या ठिकाणी केलं पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि म्हणून त्यांना सुद्धा या आगामी काळामध्ये असं कृत्य करताना या ठिकाणी त्यांचे हात थरथरले पाहिजेत, एवढीच या ठिकाणी मी बोलतो. मला ओरडून ओरडून माझा गळा कसा बसलेला आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.